शाळा या विद्यालयातील कर्मचाऱ्यावर या संस्थेकडून आणि दोन्ही विद्यालयांच्या मुख्याध्यापकाकडून जो संगनमताने त्रास होत होता, आर्थिक मानसिक छळ 15 महिन्यापासून या लोकांनी तो सहन केलेला आहे. आणि शेवटी तर असं त्यांनी ठरवलं की यांना एक एक करून नोकरीतून काढायचं. हा ज्यावेळेला प्रसंग आमच्या समोर आला, माझ्या आणि सूर्यभाऊच्या समोर, त्यावेळेला आम्ही ठरवलं की यांना आता एकच इन्सिडेंट देत सगळे त्यांचे आजार बरे झाले पाहिजे. त्यांना नोटीस दिली. नोटिसामध्ये मोजक्याच मागण्या मांडल्या की दोन्ही शाळावर प्रशासक नियुक्त करावा आणि ज्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून आमच्या कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या संपवत्या त्यांच्याच अनियमित कारभाराची म्हणजे दोन्ही शाळांच्या मुख्याध्यापकाची चौकशी करावी. डायरेक्टर साहेब गोसावी प्राथमिकचे आणि माध्यमिकचे सूर्यवंशी साहेब यांनाही सगळी वस्तू समजल्यामुळं त्यांनी फटाफट डेप्युटी डायरेक्टर शिक्षण अधिकाऱ्यांना निर्देश दिले आणि त्या निर्देशानुसार त्यांनी फटाफट चौकशा करून वस्तुनिष्ठ चतुर्दिशेने जे दिसतात पुरावे सगळ्या कागदपत्रांनिशी अहवाल सादर करून त्याची सुनावणी 3 तारखेला ठरवली आहे.
मी जाऊन बसतो तिथं. मी जाऊन बसतो, व्हिडिओ काढा.
आमचा अर्धा विजय इथं झालेला आहे आणि या मुजोर संस्था चालकाला आम्ही दाखवून दिलेलं आहे की राज्य कायद्याचं आहे. जर का तुम्ही कायदा मोडाल तर तुम्हाला कायद्यानेच आम्ही धडा शिकवू. कायद्याच्या राज्यामध्ये कुणालाही दादागिरी करता येत नाही. कायद्याच्या राज्यामध्ये किती मोठा माणूस असला, पैसेवाला तर शून्य आहे, असा आमचा कायद्यावर विश्वास आहे. कायद्याला प्रमाण मानणारे आमच्या दोन्ही संघटना आहेत. फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन चालणारी माणसं आहोत आणि तुम्हाला आश्वासन देतो की तुमच्या कुठल्याही प्रकारे केसाला धक्का लागणार नाही किंवा नोकरीला धक्का लागणार नाही, यासाठी आम्ही दोन्ही संघटना तुमच्यासोबत आहोत. राज्याचे प्रमुख साहेबांचं नाव माझ्या ध्यानात नाही, ते आपल्या समोर आहेत. अजिबात निश्चिंत राहा, तुम्ही चुकू नका. त्यांनी चुकला तर आम्ही त्यांचा बंदोबस्त करू कायद्याने. तुमच्या सर्व भावी आयुष्याला शुभेच्छा आहेत. प्रशासक नियुक्त होईपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय.